अहो कुठून ड्रायव्हर आणि सुट्टी मेकरने आज काय केलंय? धरू का तुला धरू?
नमस्ते, मी बाळासाहेब आबा मदने, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका अध्यक्ष. आज 19 जुलै रोजी तालुका संघटनेची सामायिक मीटिंग आज 15 येथे पार पडली. यामध्ये सर्व बैलगाडी मालक, चालक, ड्रायव्हर, झेंडापंच, यूट्यूबर, समालोचक, नंबर टेकर यांची मीटिंग पार पडली. आज सर्वजण या मीटिंगसाठी सर्व तालुक्यातून उपस्थित राहिले. या मीटिंगमध्ये सर्व विषयावर सविस्तर अशी चर्चा झाली. सांगायला आनंद होतो की आज तालुक्यात सुट्टी मेकरची संघटना सक्रिय करण्यात आली. तसेच ड्रायव्हरांची संघटना तालुक्यात सक्रिय करण्यात आली आणि त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. ते निर्णय येथून पुढे बारामती तालुक्यातील प्रत्येक मैदानासाठी लागू असतील. ते निर्णय मी तुम्हाला सांगतो. अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती तालुका सामायिक मीटिंग आयोजन आज 19 तारखेला 15 येथे करण्यात आले होते. मुद्दा क्रमांक 1, झेंडा पंच, नंबर टेकर, लाईव्ह समालोचक, यूट्यूबर, सुट्टी मेकर तालुक्यातील लोकांना म्हणजे आमच्या तालुक्यात असं ठरलेलं आहे की जे आमच्या तालुक्यातील यूट्यूबर असतील किंवा म्हणजे सर्व समालोचक, तुम्ही बाहेरचा कोणताही सांगितला तर त्याच्याखाली तालुक्यातला एक समालोचक, एक नंबर टेकर आमच्या तालुक्यातलाच राहील आणि झेंडा पंच एक आमच्या तालुक्यातला राहील. हे म्हणजे अख्ख्या तालुक्याने प्रत्येक मैदानात म्हणजे ही करण्यात आले, बंधनकारकच प्रत्येक अड्ड्यात राहील. 2 नंबर, तालुक्यात ज्या भागात मैदान असेल त्या भागातील कमिटी सदस्य कमीत कमी 2 निकाली पंच हे आयोजक म्हणजे संघटनेतील 2 ते 3 पंच हे कंपल्सरी राहतील. 3 नंबर, तालुक्यातील ड्रायव्हरसाठी विमा, हेल्मेट कंपल्सरी. आणि तिसरा नियम म्हणजे काय की 18 वर्षाच्या जी ड्रायव्हर आहेत, लहान ड्रायव्हर, त्यांना त्यांच्यावर बंदी की त्यांनी 18 वर्षाच्या आतल्या पोरांनी गाडी ही हाणायचीच नाही किंवा त्यांना गाडीत बसून दिले जाणार नाही. तसेच जे तालुक्यात इथून पुढे अड्डे होतील त्याच्यात की जी तालुक्यातील म्हणजे ड्रायव्हर असतील किंवा बाहेरचे ड्रायव्हर की प्रत्येक अड्ड्यात त्यांनी म्हणजे जी उभा राहतात गाडीमध्ये निकालात आल्यावर, तर जर तालुक्यातला ड्रायव्हर असेल किंवा आमच्या तालुक्यातला ड्रायव्हर असेल, जर तो उभा राहिला तर त्याच्यावर 3 महिन्याची बंदी घालण्यात येईल तालुक्यातर्फे ड्रायव्हरवर. आणि तसेच बाहेरचा ड्रायव्हर जर उभा राहिला तर ती गाडी निकालात जरी पात्र झाली तर ती गाडी गटाला बाद किंवा सेमीला बाद दिली जाईल.
तर तालुक्यातील ड्रायव्हरसाठी विमा हेल्मेट कंपल्सरी राहील. गाडी हाणताना उभे राहायचे नाही. विमा काढायची लास्ट तारीख 10 तारीख 10/8. जर विमा नसेल तर ड्रायव्हरनी जर विमा काढला नाही 10 तारखेच्या पुढं आणि तो जर आम्हाला गाडी हाणताना तालुक्यामध्ये किंवा कुठं दिसला तर त्याच्यावर 3 महिन्याची त्या ड्रायव्हरवर बंदी घालण्यात येणार आहे. आणि हेल्मेट पण सक्तीचंच केले 10 तारखेनंतर. तसेच आपल्या तालुक्यातील बैलगाडी सर्व मालकांनी लवकरात लवकर बैलगाड्या मालकांनी सभासद नोंदणी लवकरात लवकर करून घ्यायची. सर्व बैलगाडी मालकांना तो कंपल्सरीचा हे केलेला आहे. तसेच मैदान अखिल भारतीय बैलगाड्या संघटना तालुका व तालुका संघटना याच्या नियमानुसार होईल. सुट्टी मेकर संघटना सक्रिय करण्यात आली आहे. तर सुट्टी मेकर आमच्या तालुक्यातली संघटना सक्रिय केली तर त्याचे अध्यक्षपद तुषार साबळे सोमेश्वर, उपाध्यक्ष उदयदाजी कदम पंधरे सोनकसवाडी, तर सचिव सुजित भोसले मोरगाव आणि गणेश खोमने कोराळे. तसेच ड्रायव्हर संघटना ही आज ही करण्यात आलेली आहे. तर अध्यक्ष संतोष ड्रायव्हर मोरगाव, उपाध्यक्ष छोट्या ड्रायव्हर माळेगाव, सचिव छोट्या ड्रायव्हर कोराळे बुद्रुक व शुभम ड्रायव्हर डोरलेवाडी. ही अशी आजची म्हणजे नियमावली केलेली आहे.
आणि हे सगळे निर्णय नियम कधीपासून लागू होते?
आता ह्याच्यातले नियम जर म्हणले तर उद्या 20 तारीख मोरगावचा अड्डा आहे, तर ड्रायव्हरनी उभा राहणे, उद्या जर उभा राहिला तर हे नियम उद्यापासूनच लागू होणार आहेत. आणि राहिला विषय ते हेल्मेट आणि पॉलिसी, तर ती पॉलिसी तर 10 तारखेपर्यंत उद्यापासूनच सगळ्यांनी हेल्मेट घेणे, पॉलिसी काढणे 10 तारखेपर्यंत सर्व तयार म्हणजे करायचे पॉलिसी काढून.
आणि हेच नियम बिनजोडला पण लागू असतील, बारामती तालुक्याची बिनजोड होईल त्याला पण हेच नियम
बिनजोडला सर्वांनाच नियम लागू होतील.
लागू होतील. चालते, धन्यवाद आबा.
नमस्ते. आज बारामती तालुक्याची आमची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये बरेच विषय झाले. त्याच्यात सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, नंबर ट्रेकर असेल, यूट्यूबर असतील आणि समालोचक असतील, ह्या सगळ्यांचा निर्णय झाला. तर ते आमच्या कमिटीच्या वतीने जे काही निर्णय झाले ते आमच्या पूर्ण कमिटी तालुक्यासाठी लागू राहतील आणि आम्ही सगळेच एकमताने सगळेजण ह्या निर्णयाचं काटेकोर पालन करू.
मित्रांनो, आज नुकतीच ज्यांची अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याच्या ड्रायव्हर संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाली ते संतोष भाऊ ड्रायव्हर आहेत मोरगावचे. नमस्ते संतोष भाऊ, काय सांगाल, आज जी सहामाही मीटिंग झाली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याची, तर कशा पद्धतीने आता जे निर्णय जाहीर करण्यात आले, जे नियम जाहीर करण्यात आलेत, त्या नियमांना तुमचं सही आहे का, समर्थन आहे का, तुम्ही ते निर्णय मान्य करताय का सगळं, ते नियम तुम्ही सगळे पाळणार का?
नमस्ते. हो, समजा निर्णय आम्हाला मान्य आहे. पाळणार हो.
अजून काय सांगाल, काय आव्हान करताल तुमच्या सगळ्या ड्रायव्हरांना?
सर्व ड्रायव्हरांचा आम्ही विमा काढण्याचा समजा प्रयत्न करणार 10 तारखेपर्यंत.
प्रयत्न नाही, प्रत्यक्षात 10 तारखेपर्यंत सगळ्यांचं होते.
हो, समजा क्लिअरच करून घेणार 10 तारखेपर्यंत.
आणि इतर जे ड्रायव्हर येणार आहेत तुमचे इतर बाहेरच्या तालुक्यातील मित्र येणार आहेत त्यांना सुद्धा काय आव्हान करतात?
त्यांना बी सहकार्य करा बाबा, विमा काढून घ्या.
अजून काय सांगाल, आज जे निर्णय झाले ते तुम्हाला मान्य आहेत का ते?
समजा ड्रायव्हरांचा सपोर्ट होता आणि अध्यक्ष केलं.
आणि हेल्मेटच्या संदर्भात काय सांगाल?
हेल्मेट बी समजा आणणार आहे आम्ही 10 तारखेपासून.
बरं, चालतंय, धन्यवाद. तालुक्याची जी बारामती तालुक्याची जी सहामाही मिटिंग संपन्न झाली, यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच तालुका कमिटीने एक निर्णय घेतला आणि तालुक्यातील सुट्टी मेकरची संघटना जाहीर करण्यात आली. या संघटनेतील सचिव आपल्या समवेत आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, आज कसं काय निर्णय घेण्यात आला सुट्टी मेकरचा?
नमस्ते. आज सहा मीटिंग असते आमची तालुक्याची, त्यामध्ये ड्रायव्हर संघटना आणि सुट्टीमेकर संघटना स्थापन करण्यात आली. त्यामध्ये बारामती तालुक्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, वरिष्ठ बैलगाडा मालक सगळे उपस्थित होते. त्यामुळे अध्यक्ष हा तुषार साबळे केलेले आहे आणि उपाध्यक्ष उदयदाजी कदम हे दोघंजण आहेत. संघटना असणे हे काळाची गरज आहे सध्याला, कारण की काय आत्ता जो विषय झाला पाठीमागे गुडाभाऊचा, त्यामागे त्या तालुक्याची कमिटी त्याच्या मागे उभा होती.
बरं,
जर तिथं संघटना असती तर तो विषय तिथपर गेला बी नसता. त्यामुळं आज बारामती तालुक्याने चांगला निर्णय घेतला आणि संघटना स्थापन केली सुट्टी मेकरची.
तर काय तुमच्यासाठी काय नियमावली करण्यात आली सुट्टी मेकरसाठी?
सुट्टी मेकरने जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचं. पट्टीच्या पुढं तर काय पाय घेता येत ना, हा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे. पण जेवढं बी होईल तेवढं झेंडा पंचांना सहकार्य केलं पाहिजे. आणि तालुक्यातच नाही, प्रत्येक तालुक्यात जरी सुट्टी मेकर आमच्या बारामती तालुक्यातला गेला तर तो एकदाच गाडी वळवून घेणार, डबल घेणार नाही. हे मी आत्ता बारामती तालुक्याच्या वतीने सांगतो तुम्हाला.
बरं, आणि इतर जे तुमचे सहकारी मित्र येतील, इतर भागातले सुट्टी मेकर ह्या ठिकाणी येतील, तर त्यांना काय सांगताल?
त्यांना बी हेच आवाहन करीन की जेवढं होईल तेवढं तुम्ही झेंडा पंचांना सहकार्य करा, कारण की झेंडा टाकणे हे आयड्या गाड्याचं काम नाही तसं. आणि त्यांनी 10 गाड्यांवर लक्ष ठेवणं आणि पायावर लक्ष ठेवणं एवढं काटोकरपणे शक्य नाही. त्यामुळं सुट्टी मेकरनी बैलगाडीत येऊन सहकार्य 100% केलंच पाहिजे.
बैल सोडायचं त्याच्याबद्दल
तालुक्यातील नाही, सर्वच बैलगाडा मालक जो असेल त्याला 100% सहकार्य राहणार. सुट्टी मेकर मग कुठला असू द्या, बारामती तालुक्याचा असू द्या नाही तर अजून कुठला असू द्या, तो सहकार्य हा गाडा मालकाला प्रत्येक करणार. आणि जिथं कुणा सुट्टी मेकर नसेल त्यांनी 100% मला आवाज देऊन सांगावं की ह्या गाड्याला सुट्टी मेकर नाही, त्याचं सुट्टी मेकर द्यायचं काम सुजित भोसलेचं लागेल.
मित्रांनो, बारामती तालुक्यातील ज्येष्ठ बैलगाडी मालक सरपंच गोरखभाऊ खोमणे मामा म्हणून ज्यांची ओळख आहे ते आपल्या समवेत आहेत. मामा, काय सांगाल, आज जी सामायिक मीटिंग झाली अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याची, तर कशा पद्धतीने आजचं सगळं करण्यात आलंय?
आज आमच्या अध्यक्षांनी समध्यांना फोन करून बोलावले आणि आमची सामायिक मिटिंग पंधारे इथं आता पार पडते आणि जे निर्णय त्यांनी कमिटीने समदे सुसावले ती आज समद्याला मान्य आहेत आणि समदे बैलगाडा मालक हे समदे स्वतः बोलावले की उपस्थित राहिले आणि हेल्मेटची सक्ती केलेली आमच्या बारामती तालुक्यात पहिली संघटनेने आमच्या सुसावले आणि ती ड्रायव्हरांनी समद्यांनी मान्य केले आणि त्यांची कमिटी बी आम्ही निवडली, अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सुटीमेकरची बी कमिटी निवडली आणि त्यांनी मान्य केले की आजपासून आम्ही कुठल्या बी मालकाला बैल सोडणारा ही नसन तर आम्ही सुटीमेकर कुठं बी हजर असणारच आणि कुठल्या मालकाला अडचण येऊन देणार नाही.
एवढं समद्याच्या वतीने त्यांनी बी सुचवले. आज आमची मिटिंग खेळीमेळीत पार पडली आणि पहिलं निवेदन आमच्या बारामती तालुक्याने जसं आम्ही बैलाचं ह्याचं ते सर्टिफिकेट 100 रुपये पहिलं आम्ही बारामतीने आमच्या संघटनेने कॅन्सल केलं. तसंच आज बैलगाडा सुट्टीमेकरचं बी आणि ड्रायव्हरांचं बी पहिलं आमच्याकडं जाहीर आम्ही केलेलं आहे. आम्ही बैलांची टेस्ट पहिली आमच्या कमिटीने बारामती तालुक्यात पहिलं निर्णय घेतला आणि ते सक्सेस केला. आणि अजूनही पुन्हा आमची कमिटी कवा आमच्या मनात येईन तवा सक्सेस आणि बी करून दाखवू. आणि आता समजा आमचे खेळीमेळी ह्यांचे जे निर्णय झालेले आहेत हे एकमुखाने झालेले आहेत आणि हितनं मोहरं आमची संघटना कायम कार्यरत राहीन. आणि आलेल्या समध्या मालकांचं, ड्रायव्हरांचं, सुटीमेकरचं आलेल्या मी कार्याध्यक्ष म्हणून समध्यांचं आभार मानतो आणि मीटिंग संपली असं जाहीर करतो.
आव कुठून, आव कुठून कुठून? आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या तालुका अध्यक्षांचं मत कुठून? खोट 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 बोलायचं नाही. आव कुठून? आजपासून खोट खोट बोलायचं नाही. आज काय ठरलंय? धरू का तुला धरू?